नमस्कार, मी सौ. वैजयंती गहूकर आपल्यासमोर आपली एक स्वरचित कविता सादर करते. नाव आहे आयुष्याचे गणित. अपेक्षित होतं ते नशिबी नव्हतं, उगाच त्याच्या मागे मन धावतं. अपेक्षित होतं ते नशिबी नव्हतं, उगाच त्याच्या मागे मन धावतं. भेटेल की नाही कुणाला कळतं, न सुटलेलं आयुष्याचं गणित असतं. भेटेल की नाही कुणाला कळतं, न सुटलेलं आयुष्याचं गणित असतं. आयुष्य गेलं करता करता, स्वतःचं स्वतःपण जपता जपता. आयुष्य गेलं करता करता, स्वतःचं स्वतःपण जपता जपता. जवळ आली पन्नाशी आता, जवळ आली पन्नाशी आता, आयुष्याचे गणित सोडवता सोडवता. जवळ आली पन्नाशी आता, आयुष्याचे गणित सोडवता सोडवता. नमस्कार.